सप्रेम जय भीम सर्वांना. याच्या आधीच्या दोन ते तीन रील ज्या टाकल्या होत्या मी, त्याच्यातून तुम्हाला प्रचिती आलीच असेल की टाकळघाटला या वर्षीचा वर्षवास समाप्तीचा कार्यक्रम आहे येत्या वीस आणि एकवीस तारखेला, तुम्हाला सांगितलं होतं मागच्या रीलमध्ये. तर काल वीस तारखेला महास्थवीर भिक्षू ज्ञानज्योती भंते यांच्या हातानं महापरित्राण पाठ झाला रात्रभर आणि त्याच्यानंतर आज धम्मध्वजारोहण झालं आणि भोजनदान झालं. आता बारा वाजता संघदान आहे, त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून कलेक्शन करून अष्टपरिकराचं सामान गोळा केलं आणि आता ते दान देण्याकरता जात आहोत. चला तर मग.
वर्षावास समाप्तीचा कार्यक्रम हा संत विक्तुबाबा ट्रस्ट यांनी ऑर्गनाईज केला होता. तुम्ही इथे पाहू शकता, प्रतिष्ठानातर्फे इथे संघदानाकरिता प्रत्येक भिक्षूंसाठी एक वेगवेगळा पॅकेट तयार केला गेला आहे. संघदान सुरू व्हायच्या आधी संत विक्तुबाबा ट्रस्टचे अध्यक्ष माजी आमदार श्री नानाजी शामकुळे यांनी दोन शब्द व्यक्त केले. त्यानंतर लगेच संघदान सुरू झालं. प्रतिष्ठानाचं संघदान झाल्यानंतर लगेच आम्ही सुद्धा सर्व मिळून संघदान केलं. संघदान झाल्यानंतर आलेल्या सर्व लोकांसाठी भोजनदानाची सोय केली होती. त्यानंतर सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतला.
अशा प्रकारे हा आजचा संघदानाचा कार्यक्रम इथे संपन्न झाला आहे. कालपासून मी या तयारीला लागलो होतो. आम्ही कमीत कमी दहा ते बारा जण मिळून आठ साडेआठ दहा ते अकरा हजार रुपये जमा केले आणि त्या पैशातनं काही पैसे आम्ही आर्थिक दान केलं आणि वाचलेल्या पैशातनं आम्ही दोन तीन ते चिवर बोलवली होती आणि एक भिक्षापत्र बोलवलं होतं आणि सर्व अष्टपरिकराचं सामान बोलवलं होतं आणि ते सगळं सामान पूर्ण थैला भरला होता आणि तो थैला भरून आम्ही आज संघदान दिला आहे. खूप प्रसन्न झालं हे सगळं संघदान करून, खूप दिवसानंतर झालं आणि टाकळघाटला हे संघदान पहिल्यांदाच झालं. त्याच्यानंतर आलेल्या सर्व भक्तमंडळींसाठी, उपासकां उपासिकांसाठी भोजनाची सोय केली होती. खूप छान झालं भोजन वगैरे आणि खूप छान व्यवस्था झाली. या टाकळघाटचा हा पहिला वर्षवास चांगल्याप्रमाणे पार पडला. याच्यानंतरही वर्षवास चांगला पार पडावा यासाठी खूप म्हणजे प्रयत्न करू आम्ही याच्यानंतरही आणि प्रतिष्ठानही प्रयत्न करेल. धन्यवाद.